हेमंत देशमुखांच्या सारखा एक सहकारी, एक प्रामाणिक माजी मंत्री की जो तुम्हा लोकांच्या हिताची जपणूक करण्याच्यासाठी पर्यंत कष्ट करतो, त्याच्यावर खोटे खर्चे खोटे त्यांना तुरुंगात टाकायचं. जर तुमच्या हिताची रक्षणा करण्याच्यासाठी सतत प्रयत्न करत असताना त्या हेमंत देशमुखांना अटक केली जाते, तुरुंगात टाकलं जातं, याचा अर्थ सत्तेचा गैरवापर कसा केला जातो याचं एक चमत्कारिक उदाहरण आज या तालुक्यामध्ये आमच्या सगळ्यांना बघायला मिळते. आणि म्हणून सत्ता ही लोकांच्या सेवेसाठी असते, पण काही लोकांच्याकडे सत्ता हातात आल्याच्या नंतर त्या सत्तेचा माज हा डोक्यात शिरतो आणि एकदा सत्तेचा माज माणसाला आला की तो अशा प्रकारे सत्तेचा गैरवापर करतो. आणि म्हणून आपण लोकशाही याचा विश्वास ठेवणारे लोक आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अधिकार दिला लोकशाहीचा, तो लोकांची सेवा करण्याचा. आणि एका बाजूने लोकांची सेवा करायची आणि दुसऱ्या बाजूने सत्तेचा उन्माद ज्यांना चढलेला आहे, यांना खड्यासारखं बाहेर काढायचं आणि त्यांना बाजूला करून त्यांना त्यांची जागा दाखवायची. हे काम या निवडणुकीच्या निमित्तानं करायचे.